सिनेअभिनेते सयाजी शिंदे यांच्याकडून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मिरज शासकीय रुग्णालयात वृक्षारोपण. सिव्हिलचे आयसीयू व ऑपरेशन थिएटर पाहून अभिनेते सयाजी शिंदे गेले भारावून. मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज इथं सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे यांनी भेट दिली. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मिरज शासकीय रुग्णालय परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. मिरज सिव्हिलमधील मॉड्युलर आयसीयू व मॉड्युलर ऑपरेशन थिएटर पाहून त्यांनी रुग्णालयाच्या कामाचं कौतुक केले. प्रत्येक सरकारी रुग्णालय मिरज सिव्हिलसारखा आयसीयू करणं गरजेचं आहे, असं नमूद केलंय. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी मिरज सिव्हिल रुग्णालयामध्ये मिळणाऱ्या उपाययोजना व अत्याधुनिक आयसीयूची माहिती दिली. तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मिरज रुग्णालयामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर रुपेश शिंदे यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरजमार्फत एक हजार वृक्ष दुष्काळी भागात देण्याची घोषणा केली. यावेळी रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे व इतर वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते.